श्रीस्वामीसमर्थ. नाण्याला दोन बाजू असतात, त्याचप्रमाणे मानवाच्या आयुष्यात सुख व दुःख हे समान मात्रामध्ये येत असते. कधी दुःखाचे डोंगर तर कधी सुखाची निर्मळ पहाट. या दिवशी खरेदी करा कांदा, पैशाचा ढीग लागेल. आपोआपच तुमच्याकडे पैसा खेचला जाईल. स्वामी समर्थ महाराजांची कृपा होईल, भगवंताची कृपा होईल. कांदा स्वयंपाक घरामध्ये कांदा सर्वांच्या घरी असतो. या कांद्याचा राहू ग्रहाशी खूप निकटचा संबंध असतो. हा राहूचा कर्क आहे. नऊ ग्रह असतात आणि राहू हा त्यातलाच एक ग्रह आहे. कांद्याची खरेदी आपण बुधवारी किंवा शुक्रवारी अवश्य करावी. फक्त खरेदी करायची नाही आहे, तर आपल्याला हा कांदा खरेदी करून घरी नेऊन दोन विशिष्ट दिशेला ठेवायचा देखील आहे. व अशा प्रकारे या कांद्याची खरेदी बुधवारी किंवा शुक्रवारी केल्यास आपल्या घरात धन, वैभव, ऐश्वर्य नक्की येत. बघता बघता पैसा घरात येऊ लागतो. चला तर हा कांदा नक्की आता कुठे व कोणत्या दिशेला ठेवावा हे आता आपण जाणून घेऊया. तर ही माहिती शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण त्याचा आपल्यालाच फायदा होणार आहे. या ब्रह्मांडातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट कोणत्या न कोणत्या तरी तत्वांनी बनलेली आहे. पाच तत्व आहेत, त्यांना आपण पंचमहाभूत असे म्हटले जाते. मानवी शरीर सुद्धा या पंचमहाभूतापासूनच बनलेलं आहे. कांदा केवळ राहुलाच नव्हे तर शुक्राला सुद्धा मजबूत बनवत असतो. आपल्या जीवनात जे धन, वैभव आणि पैसा येतो तो सर्व शुक्राशी संबंधित असतो. म्हणून हा जो कांदा आहे तो आपण बुधवारी किंवा शुक्रवारी खरेदी करावा. जर आपण हा कांदा बुधवारी खरेदी केला असेल तर तो आपण आपल्या नैऋत्य दिशेला ठेवावा. बुधवारी खरेदी केलेला कांदा तुम्ही तुमच्या घराच्या नैऋत्य दिशेला फक्त एक पूर्ण दिवस आणि रात्र ठेवायचा आहे. नैऋत्य म्हणजे नक्की कोणती दिशा? तर लक्षात घ्या, दक्षिण आणि पश्चिम यांच्यामधील दिशेला नैऋत्य दिशा असते. तर या कोप्यात आपल्याला हा कांदा एक रात्रभर व दिवसभर ठेवायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी या कांद्याचा वापर आपण रोजच्या जेवणामध्ये करू शकता. जर तुम्ही शुक्रवारी कांदा खरेदी करत असाल तर त्याला आपण घराच्या आग्नेय कोप्यात ठेवायचा आहे, म्हणजेच दक्षिण आणि पूर्व यांच्यामधील दिशा. आणि जर तुम्ही शुक्रवारी कांदा खरेदी केला असेल तर तो आग्नेय दिशेला ठेवायचा आहे. जर तुमचे स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असेल तर अतिउत्तम.
कारण स्वयंपाकघर नेहमी आग्नेय कोपऱ्यातच असावे. किचनमध्ये सुद्धा जिथे हा आग्नेय कोपरा असेल तिथे हा कांदा ठेवून द्यायचा आहे. रात्रभर किंवा कायमस्वरूपी तुम्ही हा कांदा या दिशेला ठेवला तर काहीही हरकत नाही. थोडक्यात काय तर तुम्ही जास्त कांदे खरेदी करून आणून त्या कोप्यात ठेवले तरी सुद्धा चालतात. जेव्हा त्यांना कोंब येतील तेव्हा ते कांदे आपण घराच्या बाहेर जर पटांगण असेल तर त्या पटांगणात आग्नेय दिशेला हे कांदे लावा ज्यांना कोंब आलेले आहे आणि थोडे कांदे नैऋत्य कोप्यात लावा. शुक्रवारी आग्नेय कोप्यात लावून पुरा त्याची लागवड करा आणि बुधवारी आपण नैऋत्य दिशेला पुरायचे आहे. या उपायाने तुम्हाला दिसेल की आपला राहू आणि शुक्र मजबूत चाललेला आहे आणि जीवनात धनाची धनधान्याची वाढ होत चाललेली आहे. हळूहळू तुम्हाला दिसेल की वैभव आणि ऐश्वर्य तुमच्याकडे येऊ लागले आहे. साधारण उपाय आहे तो तुम्ही करून पहा, तुम्हाला लगेचच फरक जाणवेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.